अध्यक्ष महोदय, हे उर्दू लर्निंग सेंटर ज्यावेळी त्यांनी मान्यता दिली तर विधानसभा सदस्य रईस शेख यांनी जनाब Aditya Thackeray ला उर्दूमध्ये पत्र लिहिलं होतं की कशा नियमाला बाजूला ठेवून कशा हे अवैध मान्यता या प्रकल्पाला दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, आजपर्यंत त्यांनी उर्दू किंवा मराठीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, हे 100% ITI साठी झालं पाहिजे. 3 महिन्यात अध्यक्ष महोदय, एखादा प्लॉटला डिरिझर्व करण्यासाठी वर्षो लागतात. 3 महिन्यात कोविड काळात झूम मिटिंगा घेऊन ज्यावेळी आमचे पक्षाचे नगरसेवकांनी विरोध दर्शवला तर झूम वरती त्यांचे बटन म्यूट करण्यात आले आणि याला मान्यता देण्यात आली. अध्यक्ष महोदय, कौशल विकास मंत्री पण आहेत, त्यांनी सांगावं त्यांना गरज आहे की नाहीये.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, रईस भाई, रईस भाई, एक मिनिट.
बोलत आहे
अध्यक्ष महोदय, माननीय मिहीर कोटेचाजीने त्यांनी ते जे लक्षवेधी उपस्थित केली, अतिशय महत्वाची लक्षवेधी आहे. माननीय मंत्री श्री उदय सामंत साहेबांनी त्यांच्या सविस्तर उत्तर दिलेलं आहे. तरी पण मी आपल्या माहितीसाठी आणि रेकॉर्डसाठी दोन विषय आपल्यामध्ये आणतो. ते जे जवाब माझ्याकडे मी बघितला त्या जवाबमध्ये नाहीतर हायकोर्टाचे ऑर्डरचा उल्लेख आहे, नाहीतर ते चीफ सेक्रेटरीच्या ऑर्डर. माननीय मंत्री महोदयाने ते सांगितलं, ते अतिशय चांगला केला, पण ज्या अधिकारीने हा विषय लपून घेतला आणि ते उत्तरमध्ये आणलेला नाही, त्यामध्ये माझी माननीय मंत्री महोदयांनी रिक्वेस्ट आहे, आपला पण रिक्वेस्ट आहे की असा होऊ नये म्हणून त्यावर कारवाई करायला पाहिजे. एक, दोन, हा जगे पूर्णतया आपला ITI ने पाहिजे, 2/3 1/3 नको, 100% ITI ने पाहिजे. ITI साठी होती, ITI यासाठी जगे डेव्हलप करायला तयार आहे, ITI जे काय पैसा ते पण भरायला तयार आहे. ते पूर्वी रिझर्वेशन मध्ये होती, त्यावर एन्क्रोचमेंट होता. ते आता माननीय अध्यक्ष महोदय, पूर्व मुख्यमंत्रीने कशासाठी केला, काय केलं त्या खोलीमध्ये मी जात नाही, पण आता माननीय प्रधानमंत्रीजीने जे काय आपली नवीन योजना सुरू केली आहे, विश्वकर्मा योजना, त्या या ITI मध्ये आपण विश्वकर्मा योजनाचा पण सेंटर सुरू करू आणि ते कौशल्य विकासच्या पूर्णतया लगेच 2 वर्षाचे आत आपण ITIच्या भवन IT आमचे डिपार्टमेंटच्या पैशातून तयार करू. माझ्या आपलं माहिती विनंती आहे की आज हा निर्णय होऊ द्या, पूर्ण जगे ITI साठी कौशल्य विकास वगैरे हँडओव्हर करावा. आम्ही दोन वर्षाच्या आत ते पूर्ण करू.
अरे देतो तुम्हाला, देतो तुम्हाला, देतो ना.
अध्यक्ष महोदय, अग्रीपाड़ा में ये उर्दू लर्निंग सेंटर जो है वो मुंबई महानगर पालिका के मार्फत बनाया जा रहा है और मैं खुद स्थायी समिति में था जब अग्रीपाड़ा में उर्दू लर्निंग सेंटर का प्रस्ताव आया।
हा,
सम्मान्य Yamini Jadhav ताई, इनका प्रस्ताव है ये और हम सबने समर्थन किया था। मिहिर कोटेचा जी ने जो कहा, मेरी पूरी बात होने दीजिए। मिहिर कोटेचा जी ने कहा कि मैंने सम्मान्य Aditya Thackeray जी को उर्दू में खत लिखा था, अभिनंदन का खत लिखा था। और मैं आपसे कहना चाहूंगा कि ये मंत्री बदलते हैं, मत कैसे बदल सकता है? तब जब मंत्री स्किल डेवलपमेंट के थे, मेरे ख्याल से उदय सावंत जी के पास वो प्रस्ताव था, तब जो है पूरी प्रोसीजर को फॉलो करके उर्दू लर्निंग सेंटर आया गया. अगर कोई त्रुटि है तो लोधा जी क्लियर कीजिए ना उसको. आप उर्दू जबान से क्यों सिर्फ उर्दू शब्द लग गया, सिर्फ उर्दू.
तुम्हाला देतो ना, तुम्हाला देतो, तुम्हाला देतो, तुम्हाला देतो ना, तुम्हाला देतो.
मेरी पूरी बात होने दो अध्यक्ष महोदय, मेरा प्रश्न आने दो. मेरा प्रश्न ये, प्रश्न मैं कह रहा हूं कि अगर एक प्रस्ताव मुंबई महानगर पालिका में रीतसर ड्यू प्रोसेस फॉलो करके वर्क ऑर्डर इश्यू करके, स्थायी समिति में बीजेपी के भी सदस्य थे, ये एक मत से वो प्रस्ताव पारित हुआ था अध्यक्ष महोदय.
प्रश्न पूछिए, प्रश्न पूछिए, प्रश्न विचारतो, प्रश्न विचारतो,
आज मंत्री बदल गए तो मत बदल गया. उदय सामंत जी, आप जिम्मेदारी से उत्तर दीजिए.
प्रश्न पूछिए,
वर्क ऑर्डर इश्यूड है, काम चालू है, उर्दू लर्निंग सेंटर वहां पर बनना चाहिए.
तुम्हाला देतो ना.
मैं आपसे बोलता हूं कि उसमें आइए, बात कीजिए, मराठी और हर भाषा के लिए वहां सिखाया जाएगा.
अरे उत्तर घेऊ द्या ना, उत्तर घेऊ द्या.
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको?
चला
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय उत्तर द्या.
वो रीतसर पारित हुआ प्रस्ताव है, स्थायी समिति ने उसको मान्यता दी है, Yamini Jadhav ताई का वो प्रस्ताव है. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय.
चला मंत्री महोदय उत्तर द्या, उत्तर घेऊ द्या, उत्तर घेऊ द्या, उत्तर घेऊ द्या, उत्तर घेऊ द्या.
अध्यक्ष महोदय,
हा तुम्हाला देतो.
सन्माननीय सदस्य मिहीरभाईंनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला त्याच्यावर कौशल्य विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की त्यांची भूमिका सांगितली.
थांबा, बसा बसा, गोंधळ करू नका, तुम्हाला देतो.
हे आरक्षण कधी पडलं होतं, किती वर्षापासून आहे, हे पाहिजे तर पटलावर ठेवतो. तुम्हाला आता जर माहिती पाहिजे असेल आता देखील देतो. उर्दू भवन कुणी बांधायला सांगितलं, कुणी बांधलं, हा देखील विषय माझ्या दृष्टीनं सध्या गौण आहे. परंतु हायकोर्टामध्ये केस चालू आहे. उर्दू भवनाचं 43% काम हे झालेलं आहे आणि ITIच्या संदर्भातले आराखडे देखील तयार होत आहेत. मला असं वाटतं की या ठिकाणी स्थानिक आमदार देखील आहेत, स्थानिक आमदारांचा विचार देखील सभागृहाने केला पाहिजे असं माझं मत आहे.
बोला राणे साहेब बोला.
महोदय द्या आमदाराला, मी नाही बोलत नाही अध्यक्ष महोदय, पण चुकीची माहिती जाते अध्यक्ष महोदय. ही इमारत बनत असताना साधं प्रशासकीय मान्यता पण घेतली नाही अध्यक्ष महोदय. या परिसरात हे बाबा थांब ना आता, हे आता काय चाललंय?
बसा बसून ऐकू द्या ना, तुमचं ऐकताय ना.
ओ अध्यक्ष महोदय बाबा थांब ना आता.
अरे होतं, ऐकू द्या ना, ऐकू द्या ना, काय म्हणतात ऐकू द्या.
ओ अध्यक्ष महोदय हे थांबतो.
हा प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय 12 उर्दू शाळा आहेत या परिसरामध्ये, 12, आणि त्याच्या पटसंख्याची यादी अध्यक्ष महोदय कुठे 10 विद्यार्थी, 20 विद्यार्थी, आता काय तिथं ताजमहल म्हणून ठेवणार आहे का अध्यक्ष महोदय?
प्रश्न घ्या, आपण प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय माझा प्रश्न एवढाच आहे, जेव्हा इथे ITIचा ऍप्लिकेशन म्हणजे इथे सुरुवात झाली 10,000 विद्यार्थी, अध्यक्ष महोदय याला गप्प बसवा आता, गप्प बसवा.
प्रश्न घ्या. नाही बैठो आप यार. चला प्रश्न विचारा, प्रश्न विचारा नितेशजी, प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, प्रश्न विचारा,
याच्या टायमाला बोललो काय आम्ही? मग याला गप्प बसवा ना, जिथे तिथे वळवळ करतो उगाच, काय चाललंय? अध्यक्ष महोदय 10,000 विद्यार्थीने ऍप्लिकेशन, मला पॉइंटच प्रश्न या मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं आहे, हे 23% 24% जोडून हे पूर्ण उर्दू भवनचं काम तुम्ही थांबवा, रद्द करा.
प्रश्न विचारा आपण. अरे कमाल हो गई, प्रश्न विचारतोय ना.
इकडला इकडे ITIची म्हणजे परवानगी आणि घोषणा ते करणार आहेत का? सगळं कारण का उर्दू भवनचं काम नियमबाह्य चालले अध्यक्ष महोदय, तिथे काही परवानगी नाही घेतले, फक्त ह्या लोकांना खुश करण्यासाठी हे कार्यक्रम तेव्हा सुरू होते.
मंत्री सांगतील.
अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना पॉइंटेड प्रश्न विचारतोय, संबंधित मंत्री पण इथे ITI ची घोषणा आत्ताच्या आत्ता करून टाका अध्यक्ष महोदय, इथे करणार का? हा पॉइंटेड उत्तर ह्यांनी द्यावा.
चला एक मिनिट. Yamini Jadhav, Yamini जाधवचं काय म्हणणं आहे?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मिहीरबाईंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला, मला सगळ्याच सदस्यांना एक विनंती करायची आहे की उर्दू भवन किती टक्के झालंय, कुणी मंजूर केलं, काय केलं, हे सगळं आपल्याला पडताळून बघता येईल.
स्थानिक आमदार.
ते नियमबाह्य असेल तर त्याच्यावर कारवाई देखील करता येईल. परंतु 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 आता आपण बोलल्यानंतर मी ऐकून घेतलंय. माझी फक्त अध्यक्ष महोदय आपल्याला एक विनंती आहे की याच्यामध्ये स्थानिक आमदारांचं मत देखील हे अतिशय महत्वाचं आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की स्थानिक आमदारांना देखील बोलायला द्यावं.
चला चला, Yamini Jadhav शेवटचा प्रश्न.
अरे रईस भाई, अभी बात तो करने दो, आपने मेरा नाम लिया है.
Yamini Jadhav शेवटचा प्रश्न आपण विचारा.
साहेब, साहेब, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या नावाचा उल्लेख सभागृहात झालेला आहे आणि हा प्रश्न माझ्या विधानसभेतला आहे, तर मला बोलण्याची संधी आपण देताय, धन्यवाद.
शांत बसा ना. देता ना, देता ना, देता ना. हा,
अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट, उर्दू ही कुठलीही मुस्लिम भाषा नाही, उर्दू ही एक भाषा आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या विधानसभेचा, एक मिनिट, एक मिनिट, ये मांगनी आपने करनी चाहिए थी, आपने करनी चाहिए थी, जो एक हिंदू महिला कर रही है. आप अभी चुप बैठो, आप अभी चुप बैठो और मेरा जवाब सुनो. आप चुप बैठो और जवाब सुनो, क्योंकि आप वहां पे नगर सेवक हो, लेकिन आपने कभी मांग नहीं की है. माझ्या मतदारसंघामध्ये, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मुस्लिम बांधव आहेत आणि मुस्लिम बांधवांच्या मागणीनुसार एक ऐतिहासिक महत्व आहे.
तुमचा प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
अतिशय नामांकित शेर तिथे राहतात, जे जे शायर असतात ते तिथे राहतात. अध्यक्ष महोदय, 11 वर्ष, एक मिनिट मला बोलू द्या. वर्षाताई, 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 मला बोलू द्या.
उद्या उद्या कंप्लीट उद्या, कंप्लीट उद्या.
11 वर्ष ITI ला ही जागा महानगरपालिकेने दिली असताना सुद्धा तिथे साधं फेन्सिंग सुद्धा केलं गेलं नव्हतं.
एक मिनिट, एक मिनिट.
तिथे अनधिकृत बांधकामं वाढलेली होती अध्यक्ष महोदय. आणि असं असताना मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छिते की माझ्याच विभागामध्ये घास गल्लीमध्ये दुसरं ITIचं सेंटर आहे, जिथे विद्यार्थी नाही आहेत आणि ते बंद पडायला आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपण त्याची माहिती घेऊ शकता. आणि लोकांची मागणी पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. कुठलीही गोष्ट अनधिकृतरित्या केलेली नाही. मिटिंगा घेतलेल्या गेल्या आहेत आणि त्या मिटिंगांचे मिनिट्स मी आपल्याला सादर करू शकते. सगळं बेकायदा झालेलं आहे. आणि उर्दू शाळेचं असेल तर आपण तपासू शकता, या उर्दू शाळा सुद्धा बंद पडायला लागलेल्या आहेत या अशा मानसिकतेमुळे.
विरोधी पक्षनेते कशावरती, कशावरती कोणत्या लक्षवेधीवर बोलणार आहे?
अध्यक्ष महोदय, कुठलाही तिथे उर्दू भवन होत नाहीये, उर्दू लर्निंग सेंटर आहे. आणि उर्दू लर्निंग सेंटरला मला वाटतं या भाषेला या भारतात कोणीही विरोध करू नये असं मला वाटतं. जे केलंय ते अधिकृतरित्या केलेलं आहे, त्याचे पेपर मी आपल्याला सादर करू शकते.
चला अध्यक्ष महोदय
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सभागृहामध्ये एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट रुको ना.
घेतलं, झालं, थांबा थांबा,
या सार्वभौम सभागृहामध्ये हे सभागृह कुणाच्या धर्माला जातीसाठी चर्चा करायसाठी नाही. या महाराष्ट्रातील 14 कोटी 18 कोटी लोकांच्या विकासासाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. आणि नेहमी या सभागृहाचा वापर अध्यक्ष महोदय, आजची एक नंबरची लक्षवेधी आहे, नंतर बोलू आम्ही. हे काय धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये, हे याला मंजुरी कोणी दिली? महानगरपालिकेने. पैसा कुणाचा? महानगरपालिकेचा. मराठी आणि उर्दू दोनही भाषा त्या ठिकाणी त्याचं ते सेंटर आहे दोनही. आणि ह्या काय विष पेरण्यात आलंय, कशाला विष पेरतोय आम्ही समाजामध्ये आणि धर्मामध्ये? अहो, हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आग लावायची आहे का? हे सगळा विषय करून ताई म्हणतात, ताई म्हणतात, त्या ताईंचा ऐका, सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा ऐका आणि अशावर कारवाई केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे चुकीचं आणून समाजा धर्मामध्ये ते निर्माण करण्यावर कारवाई झाली पाहिजे.
चला
अध्यक्ष महोदय, ही पद्धत नाही या ठिकाणी अशा पद्धतीने वागणं.
चला, लक्षवेधी क्रमांक 11, लक्षवेधी क्रमांक 11, चला चला चला, लक्षवेधी क्रमांक 11 माधुरी मिसाळ. चला लक्षवेधी क्रमांक, त्यांना सांगा ना, लक्षवेधी क्रमांक 11.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ITI अध्यक्ष महोदय, अध्यक्ष
अरे काय बसा ना, काय बरोबर नाही, हे चुकीचं आहे. बसा आपण जागेवर, सर्व जागेवर बसा, सर्व जागेवर बसा, असं बरोबर नाही, जागेवर बसा सर्व, सर्व आपण जागेवर बसा कृपा करून. नाही नाही, हे काय हे गोंधळ करण्याचं, बसा खाली, आपण सर्व खाली बसा. चला लक्षवेधी क्रमांक 11 माधुरी मिसाळ.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला 2 मिनिट बोलायचे आहे.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 11.
बरं एक मिनिट, एक मिनिट, काय
अध्यक्ष महोदय, फक्त
बसा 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 खाली बसा, बोला.
अध्यक्ष महोदय, जसा माननीय मंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितलं हा अध्यक्ष महोदय, हा दोन गोष्टी आपण रेकॉर्डवर घ्यायला अतिशय गरजेच्या आहे.
नाही नाही, तुम्ही बोलले एकदा, एकदा बोलले, एकदा बोलले आपण.
माननीय मंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितलं, आत्ता हा विषय हायकोर्टाचे निर्णयाप्रमाणे चाललेला आहे. हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, त्यावर मुख्य सचिवाने एक बैठक घेतली, मुख्य सचिवाने तो निर्णय घेतला. कटा इथे कुठे इथे उर्दू हिंदी मराठी आला, त्याने जे निर्णय घेतला त्यावर आपण काय निर्णय घेऊ शकता का? हायकोर्टाने निर्णय घेतला, ते निर्णय इम्प्लिमेंट करायला पाहिजे ना. एक आपल्या माहितीसाठी नाही, रेकॉर्ड करेक्शनसाठी हा जगह फक्त 2020 आता आपण 2023 मध्ये आहे, 2020 पर्यंत हा जगह ITI ने दिलेली होती, पण ITI चा रिझर्वेशन ना होता. 2020 मध्ये आपण ITI चा रिझर्वेशन दिला, नंतर त्या ITI ने सांगितलं की आम्ही करायला तयार आहे. आज पण आम्ही सांगितलं आम्हाला ते ITI करायचं आहे, विश्वकर्मा योजना ते राबवायची आहे. हायकोर्टाने जे निर्णय दिला ते निर्णय इम्प्लिमेंट करणं विधानसभासाठी जिम्मेदारी आहे, ते आपण केलं पाहिजे.
चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 11 माधुरी मिसाळ.
लक्षवेधी क्रमांक 11.
नाही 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 नाही, कोणालाच नाही.
अध्यक्ष महोदय, 11वी.
अध्यक्ष महोदय.